Shrimati Nathibai Damodar Thackersey SNDT महिला विद्यापीठाचा 74वा पदवी प्रदान समारंभ 17 फेब्रुवारी 2025 रोजी सर सीताराम आणि लेडी शांताबाई पाटकर दीक्षांत सभागृह, SNDT महिला विद्यापीठ, चर्चगेट येथे संपन्न झाला. सन 1916मध्ये भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण या ध्येयाने स्थापन केलेले हे दक्षिण आशियातील पहिले महिला विद्यापीठ आहे. या विद्यापीठाचे ब्रीदवाक्य "संस्कृता स्त्री पराशक्ती" हे आहे. या समारंभास महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल आणि विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan यांनी दीक्षांत समारंभाचे अध्यक्षस्थान भूषवले. विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापिका उज्ज्वला चक्रदेव या युवा स्तंभच्या प्रतिनिधीशी बोलताना काय म्हणाल्या, पाहूया संपूर्ण वृत्तांत.
नमस्कार, मी प्रोफेसर उज्ज्वला चक्रदेव, SNDT महिला विद्यापीठात कुलगुरू म्हणून कार्यरत आहे. आज 17 फेब्रुवारी 2025ला विद्यापीठाचा 74वा पदवीदान समारंभ नुकताच पार पडला आहे. मला सांगण्यास आनंद वाटतो की 15,000हून अधिक आज डिग्र्या जे माननीय चान्सलर, आपल्या विद्यापीठाचे चान्सलर आणि महाराष्ट्राचे गव्हर्नर माननीय श्री CP राधाकृष्णनजी यांच्या हस्ते हा कार्यक्रम आणि हे पदवीदान समारंभ पूर्ण करण्यात आला. ते याचं अध्यक्षपद, या कार्यक्रमाचं अध्यक्षपद माननीय गव्हर्नर यांनी भूषविलं होतं आणि या कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणजे प्रमुख पाहुण्या म्हणून आपल्याकडे डॉक्टर ज्योती पारेख, ज्यांना 2009मध्ये नोबल पीसचं पण बक्षीस मिळालेलं होतं, नोबल पीस मिळालेलं होतं, नोबल प्राईज फॉर पीस हे मिळालेलं होतं. त्या इथे होत्या आणि सगळ्यांनी मिळून आणि असंख्य मुली, असंख्य PhDs, म्हणजे PhD 43 आणि 77 गोल्ड मेडल आणि एक सिल्वर मेडल असं या कार्यक्रमामध्ये देण्यात आले. त्याच्याशिवाय व्हेरियस सर्टिफिकेट्स आणि बाकी गोष्टी पण होत्या. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे वयोगट जो आहे महिलांचा, तो वयोगट सगळ्या प्रकारच्या महिला आज आपल्याला इथे दिसल्या, ज्यामध्ये वयोवृद्ध महिलांनी सुद्धा विद्यापीठामध्ये आपण जे फॅसिलिटी देतो याची, सर्टिफिकेट्सची आणि शिक्षणाची, त्याचा उपयोग घेतला असं दिसलं, आनंद वाटला. ज्या महिलांना बऱ्याच कारणांनी किंवा अनेक कुठल्या कुठल्या अडचणींमुळे आपलं शिक्षण मागे ठेवावं लागतं आणि बाकीच्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात, अशा सगळ्या महिलांसाठी SNDT महिला विद्यापीठ हे नेहमीच त्यांचं स्वागत करतं, त्यांना ही संधी देतं आणि ती संधी त्यांना मिळालेली आज आपल्याला या पदवीदान समारंभामध्ये व्यवस्थित दिसली, पाहता आली आणि आनंद वाटला या सगळ्याचा. विषय जे होते आमच्या मुलींनी घेतलेले त्यांच्या PhDचे, ते खूप वेगळे वेगळे व्यवस्थित चार फॅकल्टीज आहेत आपल्याकडे. त्या चार फॅकल्टीजमधनं म्हणजे आर्ट्स अँड कॉमर्स, ह्युमॅनिटीजची आहे आपली पहिली, त्यांच्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजीची आहे, इंटरडिसिप्लिनरी आहे आणि कॉमर्स अँड मॅनेजमेंटची. ह्या त्या त्या विषयांमधल्या PhDचे विषय त्या महिलांचे होते. मला बऱ्याच महिला अशा दिसल्या की अडचणींमधनं त्यांनी जी पुढे आलेले आहेत. एक महिला सकाळी भेटली, तिने सांगितलं की तिने त्यांच्या घराचा वडिलोपार्जित, तिच्या वडिलांचा आणि सासरचा देखील वडिलोपार्जित हा अत्तराचा, परफ्युम्सचा बिझनेस आहे. दुबईला ती असते आणि तिथून तिने स्वतः त्या बिझनेसमध्ये फायदा होण्यासाठी म्हणून आणि समाजाला सुद्धा काहीतरी मिळावं यासाठी एक रोबोटिक्स तयार केलं आहे, जेणेकरून की सगळ्या प्रकारचे जे एसेन्सेस आहे, अत्तरापासून एसेन्स बनवण्याचा, परफ्यूम बनवण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये त्या रोबोटिक्सचा उपयोग होऊन ज्याला ज्या प्रकारचं एसेन्स हवं आहे, परफ्यूम हवं आहे, ते देण्याची एक सुविधा त्यांनी तयार केली आहे. अत्यंत महत्त्वाच्या असे कॉन्ट्रीब्युशन्स आमच्या महिलांनी, आमच्या मुलींनी आज त्यांच्या त्या कार्य याच्यात आम्हाला दिसून आले. गोल्ड मेडल सुद्धा जे या मुलींना कॉन्स्टिट्यूट केले गेलेले आहेत ते बरेचसे समाजाभिमुख कार्यासाठीचे जे आहेत ते आहेत असं लक्षात आलं. संस्कृता हा विषय, संस्कृता स्त्री पराशक्ती हा विद्यापीठाचा मोटो आहे. 1916 साली महर्षी कर्वेंनी या विद्यापीठाची जी स्थापना केली होती ती याच कारणास्तव केली होती. तेव्हा पाच मुलींपासून सुरू झालेलं हे विद्यापीठ आज आपल्याकडे 84,000 विद्यार्थिनी आहेत आणि या 84,000 विद्यार्थिनी सात राज्यांमध्ये आमचे एफिलिएटेड कॉलेजेस आहेत. 400च्या जवळपास हे एफिलिएटेड कॉलेजेस आहेत. Post graduate departments, constituent colleges, centres, स्वतःचे इन्स्टिट्यूट्स आणि आता शिवाय डिप्लोमा स्कूल्स आणि ज्युनियर कॉलेज आणि ह्या सगळ्यात तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ह्याची जी अंमलबजावणी आहे ही आपल्याला करायचीच आहे आणि ती करण्यासाठी सरकारचे जे नियम आहेत त्यांना धरून विद्यापीठांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नक्की काय आहे, त्याचं स्पिरिट काय आहे ते लक्षात घेऊन विविध प्रकारांनी ते राबवण्याचा एक उपक्रम केलेला आहे. त्याचा आढावा ॲज अ व्हाईस चान्सलर मी आपल्या कार्यक्रमामध्ये दिला. आणि सांगायला हा देखील आनंद आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अभ्यासाबरोबर विविधता जी आहे शिक्षणातली आणि जिला जे शिक्षण घ्यायची इच्छा असेल त्या शिक्षणामध्ये त्या त्या गोष्टी उपलब्ध करून देण्यासाठी विद्यापीठाने प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न त्यांच्यापर्यंत पोहोचला देखील आहे. शिवाय
महिला दिन येत आहे. सर्व महिलांना, शिक्षण करणाऱ्या विद्यार्थिनींना काय आवाहन कराल?
8 मार्चला महिला इंटरनॅशनल वुमेन्स डे आहेच आहे, पण त्या तत्पूर्वी एक छोटंसं सांगते की खेळामध्ये सुद्धा मुली कमी नाही, कारण विद्यापीठामध्ये डिपार्टमेंट ऑफ स्पोर्ट्स जे आहे त्याच्यामधनं विविध फॅसिलिटीज ज्या उपलब्ध करून दिल्या आहेत, तर ऑक्टोबरच्याही आधीपासून म्हणता येईल आपल्याकडे सगळ्या टीम्स वेगवेगळ्या खेळांसाठी जातात. खेलो इंडिया असेल किंवा इंटरनॅशनल लेवलचे सुद्धा एखादा कॉम्पिटिशन आणि national competitions, inter university, zonal competitions या सगळ्यांमध्ये विविध प्राइजेस मुलींनी घेतलेले आहेत. तुम्ही म्हणालात ते इंटरनॅशनल महिला दिनासाठी महिलांना विविध उपक्रम विद्यापीठामध्ये राबवल्या जाणारच आहेत. त्यातला मेन उपक्रम असा असणार आहे की स्वतः या महिलांना, या संस्कृतांना आपण नोकरी करण्यापेक्षा त्यांनी स्वतःचे असा एक बिझनेस सुरू करावा, स्टार्टअप सुरू करावा, यासाठी विद्यापीठामध्ये इन्क्युबेशन सेंटर आहे. त्या इन्क्युबेशन सेंटर मार्फत आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोचून, महिलांपर्यंत पोचून, नुसतं विद्यार्थ्यांना नाही, विद्यार्थ्यांच्या मार्फत महिलांपर्यंत आणि सगळ्या या छोट्या छोट्या बचत गट म्हणा, छोट्या महिला म्हणा, ज्यांना छोट्या प्रमाणाचे सुद्धा काही आपल्या स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर तो कसा करावा, त्यामध्ये काय करता येईल, त्यांचा हँड होल्डिंग आम्ही विद्यापीठामार्फत इन्क्युबेशन सेंटर मार्फत करण्याचे योजिले आहे, करतो आहे. 15 स्टार्टअप्स ऑलरेडी आमच्याकडे आहे, पण इन इन प्री इन्क्युबेशन हे असं प्रचंड प्रमाणात आहे. त्यातल्या त्या प्री इन्क्युबेशनसाठी काय काय करायला हवं, कुठे कुठे आपण सावध राहायला हवं, त्यांना फायनान्शियल फंडिंग कुठून मिळता येईल, आम्ही सुद्धा काही देऊ शकतो, ते कसं देणार आहोत, हे सगळं सांगण्यासाठी 8 मार्चचा एक भव्य कार्यक्रम विद्यापीठाने योजला आहे. तर सगळ्यांना आव्हान असेल की कोणाला काही मनामध्ये महिलांना इच्छा असेल की मला काहीतरी करायचं आहे, माझं अस्तित्व, माझं असणं हे समाजासाठी काहीतरी महत्वाचं आहे, मी पण एक व्यक्ती आहे, महत्वाची व्यक्ती आहे, हे जाणवून घ्यायचं असेल तर SNDT महिला विद्यापीठामध्ये शिक्षणच नव्हे तर हे असे वेगवेगळे उपक्रम पण आहेत, शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत. नाही नसतं शक्य कधी कधी की आपल्याला पूर्ण कोर्स करायचा आहे, 3 वर्ष करायचं आहे, असं नसेल करायचं तर चेतना नावाची एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे विद्यापीठाने. चेतना म्हणजे Centre for Holistic Education, Novel Training and Novel Advancement. तर या चेतनामध्ये सगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत. म्हणजे म्हणजे फायनान्शियल अवेअरनेस पासून ते स्वतःला अपग्रेड करण्यासाठी लागणारे काहीही 250हून अधिक कोर्सेस मागच्या वर्षी आम्ही राबवले. 15,000हून अधिक महिलांसाठी आम्ही सर्टिफिकेट्स दिले. त्यामध्ये नाच म्हणजे क्लासिकल डान्सेस, म्युझिक इथपासून ते तुम्हाला जर का एखादं स्किल, कौशल्य डेव्हलप करायचं असेल आणि आपला बिझनेस सुरू करायचा असेल त्याच्या आधारावरती, तर असे कौशल्यावर आधारित अगदी साधा छोटा 5-10 दिवसाचा म्हणजे नथ कशी बनवायची आणि ती नथ बनवून ती घडवून ती त्या लगेचच त्या एकमेकींना विकायला आणि याला तयारी होतात. त्याशिवाय छोटे छोटे फूड प्रॉडक्ट्स, ह्या फूड प्रॉडक्ट्सला मार्केटपर्यंत घेऊन जाण्यासाठी लायसन्स लागतात, बाकीच्या गोष्टी लागतात, त्या सगळ्या या सर्टिफिकेट कोर्सेसमध्ये त्यांचा समावेश आहे. तर अशा अनेक सर्टिफिकेट कोर्सेस विद्यापीठ सातत्याने राबवत आहे. शिवाय विद्यापीठामध्ये जसं आज गव्हर्नर सरांनी पण आवर्जून सांगितलं की महिला विद्यापीठाने आदिवासी महिलांपर्यंत पोहोचायला हवं, तर विद्यापीठाने ऑलरेडी ही पहल केलेली आहे. आणि चंद्रपूरला जो आदिवासी एरिया आहे, तर आदिवासी बहुल एरियामध्ये आपण पूर्ण कॅम्पसच उघडलंय. त्या कॅम्पसमध्ये विविध अभ्यासक्रम तर आहेतच, पण त्या अभ्यासक्रमाशिवाय तिथे हे जे छोटे छोटे कोर्सेस मी म्हटलं ते आणि डिस्टन्स एज्युकेशनचे कोर्सेस, म्हणजे ज्या महिला विद्यापीठात येत नाहीत त्यांच्यापर्यंत विद्यापीठ करस्पॉन्डन्सने पण पोहोचतं आणि शिवाय त्यांच्याकडे डिस्टन्स एज्युकेशनचे सेंटर्स उघडून पण पोहोचतंय. हा झाला चंद्रपूरचा. पालघरला आमची जागा आहे आणि विद्यापीठाला नुकतंच मेरूचं स्टेटस मिळालं आहे, म्हणजे multi disciplinary educational research university. म्हणजे भारतातल्या खूप थोड्या विद्यापीठांना हे मिळालं आहे, त्यातलं SNDT महिला विद्यापीठाला तो मान मिळाला आहे. त्यामुळे त्याच्याबरोबर येणारे 100 कोटी पण आहेत. पण या 100 कोटीच्या बरोबर आपल्याला जे माहिती आहे की उद्देश या 100 कोटींचा आहे की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं, पण इक्विपमेंट्स, इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षा माइंडसेट म्हणजे ह्युमन ट्रेनिंग आमच्या फॅकल्टीजचं आणि नॉन टीचिंगचं, ह्या पैशातनं आपण पालघरला जी जागा आहे तिथे स्टेमचे कोर्सेस म्हणजे इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजीमध्ये जास्त वेगाने आता पोहोचण्याची गरज आहे. असं लक्षात आलंय की पालघरच्या त्या महिला, त्या मुली आमच्याकडे काही येतात, पण त्या अपवादात्मक आहेत. बऱ्याचशा मुलींना त्यांच्या घरापासून निघायचं नसतं आणि इथपर्यंत मुंबईपर्यंतच पोहोचायचं नसतं. तर मग विद्यापीठाने तिथे पोहोचलंय आणि तिथून त्या महिलांपर्यंत आपण हे शिक्षण घेऊन जातो आहे.